चलो चले मितवा ये ना मम्मा म्हण क्या ग म्हशी पुढचं.
ऊंची नीची राहों में, ऍक्च्युली ऊंची नीची आहे बरं का. दगड असे आहेत ना की बाबा आज आज आम्ही करतोय उत्साह, पण उद्या हेच, उद्याच पण हे टाकणार ब्लॉग ह्याचा. बघा हालत बघा फक्त, अशा वाकड तिकडे पाय होते भूतासारखी.
हो, हालत बघा, चालायलाच येणार नाही मला, अशा हाल होतील. Let's go. तर इथं काय केलंय, पाण्याचे जे जार असतात ना, तर ते असे उलटे लटकवलेले आहेत पाईपमध्ये. आणि माझं मत असं आहे की मी असा अंदाज लावला आहे की इथं जे चालणारे येतात, जे ट्रेकिंग करतात, त्या लोकांसाठी I think काहीतरी आयडिया आहे ती पाणी पिण्यासाठी नाही का लोकांना. आणि अंजलीचं मत काय तुम्हीच ऐका. तुला काय वाटतंय?
माझं मत असं आहे की त्यांनी ते पाईप आहे ना, त्यात ते उलट ठेवलेलं आहे, मग ते सगळं सप्लाय होत. आणि ज्यांना कुणाला झाडांना?
थांब, कशाला सप्लाय करतात हां, तर एवढं मोठं जंगल आहे आणि ह्या जंगलाला त्या जारमधून पाणी सप्लाय करतात. तर तिथं जार उलटे म्हणलेत ग्रीन कलरचे, असं हिचं मत आहे.
बरं जाऊ दे, आमच्या दोघींचा आता माहित नाही कुणाचं खरं कुणाचं खोटं. मग तुम्हाला पण कुणाला माहिती असेल ना, हा गड तर तुम्हाला नंतर कळेलच की कोणता आहे.
आपण पुढे जाऊन विचारू,
आणि तुम्हाला कुणाला माहिती असेल इथलं काही तर तुम्ही प्लीज सांगा,
सांगा. आणि आपण विचारणार सुद्धा आहे तर बऱ्याचशा लोकांना पुढं जाऊन की याच्याबद्दलही माहिती घेणार आहे आणि बाकीच्या गोष्टींबद्दलही माहिती घेणार आहे. सो आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि दुसरी गोष्ट खरं खोटं कळेल, नक्कीच कळेल.
नक्कीच कळेल.
महिला दाखवते आता. <laughs>
आलो बऱ्यापैकी आलो, निम्मा नाही रस्ता झाला पण आलो बऱ्यापैकी.
कसलं सुंदर दिसतंय यार, कॅमेऱ्यापेक्षा डोळ्यांना खूप सुंदर वाटतंय.
हो
चला आई, अलीकडे नाही, तू सांडशील बाई, तुझा भरोसा नाही. हो इकडं चल. <laughs> हां, काय ते पॅक आहे.
काय काय
चला,
माझंच मत खरं ठरणार आहे.
याचे मत असे की अंजली जी बोलले तेच खरं आहे.
अजून लोक येतात गणपती दिसतात आत्ताशी.
हां ओके, हा रस्ता नसू शकतो, हाच रस्ता आहे.
बंद केला तसा पण परत बंद केला तो.
चलो,
आवाज येतो का किड्यांचा?
येस. बघ कसले भारी फळ आहेत. फळं नाही आहेत ग.
कुठलं फळ म्हणते, कुठलं फळ दिसलं तुला संध्या?
यू
कुठलं फळ दिसतंय? फळ कुठे दिसते ते सांग मला, फक्त पानच दिसतात.
<laughs> जो दिखेगा देखा जाएगा. चल. Oh my God.
सावकाश बघून चल बाई. आता खरी ट्रेकिंग सुरू झाली आहे.
मायला तुझ्या. दे हात धर.
नाही,
आहेस ना?
रस्ता दाखव त्यांना.
हां,
इथला दाखव रस्ता.
एवढ्या उंचावरती आलोय आम्ही, एवढ्या. हो, एवढ्या उंचावरती मी चालली आहे. खरं सांगते, पूर्ण घामाघूम झाले मी तर. आणि अजून भरपूर भरपूर चालायचंय, पण खूप छान वाटतंय.
कसं वाटतंय?
माझं ड्रीम आहे हे, ही लाईफ माझी ड्रीम आहे. ॲक्ट्रेस होणं, प्लस मला माझा फ्रीडम आणि नेचरमध्ये चालायला खूप जास्त आवडतं. आणि आज माझी ती पहिली पायरी आहे, आज माझा फर्स्ट ट्रॅक आहे. So I am so excited. चला लवकर मला पोहोचायचं आहे वरती आणि तिथला पण ब्लॉग करायचा. चला तर इकडं आम्ही आलेलो आहे आणि थोडंसं बसलो आहे, कारण की खूप थकलो आहे चालून चालून, म्हणून इथं बसलो आणि पाणी वगैरे घेतलं आम्ही.
चला.
आणि आता आम्ही आणलेलं आहे टिंग टी टिंग
चालून चालून थकलं म्हणून काय खाते बघा.
एनर्जी. तुम्ही पण या खायला आहे बघा, चिंचवडी. याला चिंचवडी म्हणतात आमच्या इकडे. तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा कमेंटमध्ये. तर मी इथं थोडासा ब्रेक घेतला आहे बसायला आणि मला एवढं छान वाटते की मी अशी फिरते. नाहीतर काही जण म्हणणारे असतात लगेच कमेंट टाकतात, सुंदरी का अशी रानावनाने हिंडायला लागली आहे. तर माणसांमध्ये फिरण्यापेक्षा अशा वातावरणात फिरणं मला खूप चांगलं वाटतं, कारण की एवढे धोकादायक माणसं आहेत, एवढे अनुभव आलेले आहेत. इवन पप्पाची डेथ झाली त्यावेळेसलाही भरपूर काही अनुभव आलेले आहेत मला. माझ्या जवळच्यांपासूनच खूप घात झालेले आहेत. त्याच्यामुळे ही लाईफ सुंदर आहे, पहिल्यापासून जगायची इच्छा होती आणि आता ती पूर्ण करते आहे मी, त्यामुळे छान वाटतंय. लोकांचा घात होण्यापेक्षा, त्यांचे धोके भेटण्यापेक्षा त्यातून मी खूप काही शिकले आणि आज बेटर लाईफ आहे माझी. ठीक आहे, खूप सारे प्रॉब्लेम्स पण स्टार्ट आहेत सध्या, पण मी त्यांच्याशी लढू शकते. ही एनर्जी माझ्यात आहे आणि माझ्या मम्मीचा मला फुल सपोर्ट आहे, त्यामुळे खूप छान वाटते की जे म्हणतात एक स्ट्रेटेजी असते, तर ती माझी मम्मी आहे माझ्यासाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खूप छान मैत्रीण अशी मला भेटलेली अंजली, तर फुल सपोर्टिव्ह आहे. Thank you so much. खूप काही गोष्टीतून. तुझा मोबाईल, तर मॅडमचा मोबाईल आलेला आहे, आपलं सॉरी फोन आला आहे. <laughs> तर चला,
बघा.
ढगात नाही तर.
बापरे, आजोबा बघ.
हा ना. उतरतात ते, म्हणजे त्यांचं चढणं उतरणं असणार.
कसेच आहे आपले थोबाडे बघा.
हो, आहे पप्पू वर.
आजोबा, किती लांब आहे इथून?
बरंच आहे बाळा.
तुम्ही दररोज चढता उतरता का?
बरंच आहे अजून.
हो बा.
बापरे, कमालच आहे.
आम्ही आत्ताच्या आत्ता थकलो. कमाल म्हणावं लागेल. अजून किती वेळ लागतो इथून वर जायला?
अजून तरी अर्धा पाऊण तास, पाऊण तास लागेल बाळा.
हा ना, म्हणजे आम्हाला 2.5 तास धरायचं म्हणायचं आपल्याला अंजली बसत बसत जायला.
द्या, काय करायचं, बाटली घ्यायची का पुढे? विचार कर, एवढी चालली मी.
भाई, तुला घेऊन आले म्हणजे सगळ्यात मोठा धोका आहे तुम्हाला.
संध्या
खरंच तर केवढी मोठी जबाबदारी आहे माझ्यावरती.
लईच बोलली होती मला, जबाबदारी आहे म्हणे. आमच्या मागे येऊन ना लोक पुढे गेले, पुढे जाऊन पण परत माघारी यायला लागलेत, तरी पण आम्ही चढतोच आहे. आणि अजून किती तास, एक तास दीड तास झाले आम्हाला चढून. अजून ते आजोबा बोलले की अजून एक तास लागणार, म्हणजे आम्हाला दीड तास, 1.5 ते 2 तास.
2-2.5 तास धरायचे बाळा.
म्हणजे आता किती 12 वाजलेत, दुपारचे 12 वाजलेत. आम्ही 10:45 11:30ला सुरू केले, आता 12:15 झालेत, पोचायला अजून 2 वाजतील.
आणि तिथं फिरायचं कधी? मी काय म्हणते, हिच्या मते 2 वाजतील आणि तिथं बसायचं 5-10 मिनिटं, परत चालायला सुरुवात करावं लागेल खाली.
का 2 वाजतील म्हणल्यावरती?
ए काही हो, पैसे गेले तर चालतील, पण येताना खाली ह्याने नाही यायचं, त्याने यायचं, पण अख्खा गड फिरायचं तिथं.
हा, फिरायचंच आहे की आपल्याला, गड फिरायचं, गड फिरणं.
हा हा, जर चालायला आपल्याला वेळ नाही राहिला.
कोणी काही उलट काय माझ्या कानावर आलेलं, फक्त ते दोन मुलींकडे कॉन्सन्ट्रेशन जात होतं.
कारण तिथं ते बोर्ड असतो ना गाडीवर, ही कोल्हापूरची, ही सोलापूरची गाडी. मग त्या त्या गाडी तुला जपणार आहे ती.
चला, येऊ का मग? येऊ का आजोबा?
हो,
हा, या या या.
बाय बाय, घ्या काळजी.
बाय बाय.
या लवकर या जरा, लय टाइम नका करू.
हो हो, हा,
मग जावा आता मी बी तर आहे का
बर बर.
हो हो, आलं आलं. किती चौकशी पकडून
त्यापेक्षा पण हे सोपं वाटतं.
हे कसं आहे, लवकर पोहोचवते रस्ता, थोडस खडतर आहे. शेवायला लागलं दुसरं कुठं कुठं काळं झालं बघ, शेवायला लागलं तिथं, पावसाळ्यात शेवायला लागलेलं असेल बघ.
हा ना.
लय कसं वरती अजून एक कुटिया सापडली.